maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
पिंपरी चिंचवड शहरातील चिखली कुदळवाडीत अनधिकृत भंगार गोदाम, क दुकाने, कंपनी आणि घरांवर कारवाई करण्यात आली आहे. अनेक कुटुंबांनी आयुष्याची पुंजी लावून घरे खरेदी केली आहे. त्या घरांवरही महानगरपालिकेने कारवाई केली आहे. कारवाई झालेल्या घरातील कुटुंबांना अश्रू अनावर झाले आहेत. हुंदका देऊन त्यांनी शासनाकडे मदतीसाठी हात जोडले आहेत.
आमचं घर होतं इथे राहायला आम्हाला दिलं, तिकडचं पाडलं आमचं. आता एक महिन्या अगोदर पाडलं. तिकडून आम्ही इकडे शिफ्ट झालो, म्हणलो इकडे राहणार. ज्या दिवशी इकडे आलो त्या दिवशी आम्हाला नोटीस आली. आता पंधरा दिवसात इकडून पण कुठं जायचं आम्ही राहायला? इकडून पण आता आम्ही दहा वर्ष मागे आलो एकदम. आता इकडून तर एकदमच झिरो झालं, आता कुठं जायचं राहायला? काय तर व्यवस्था तर द्या. आम्ही एकदम झिरो झालो, रस्त्यावर बसलोय सगळे, आमचे परिवार, फॅमिली सगळे. कुठे जाणार आम्ही?
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra eighteen News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.